मुख्यमंत्री शिंदेंनी आज मुंबईतील स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. यावेळी शिंदेंनी स्वतः त्या ठिकाणी सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. मुंबई स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे याच दरम्यान त्यांनी क्रिकेट खेळण्याचा सुद्धा आनंद लुटला. आपण ही दृश्य सध्या बघतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला आणि या मोहिमेदरम्यान, पाहणी दरम्यान क्रिकेट खेळण्याचा सुद्धा मोहर त्यांना आवरला नाही. मुंबईच्या या मैदानामध्ये मुख्यमंत्री शिंदे क्रिकेट खेळताना पाहायला मिळाले. पूर्वी राजकीय वर्तुळात विरोधकांवर टीका टिप्पणी करताना फटकेबाजी करणारे शिंदे आपण बघतो आणि आज मुंबईच्या मैदानांमध्ये क्रिकेटची फटकेबाजी करताना शिंदे पाहायला मिळाले.